हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर बघा गावाकडची सकाळ किती छान वाटतं, मन प्रसन्न वाटतं, एकदम फ्रेश है ना. कोकणातल्या माणसाला गावी येण्याची ओढ असते ना, ती ह्या निसर्गरम्य वातावरणासाठीच. किती सुंदर वाटतं ना ही माडं, आंब्याची झाडं, खूप छान वाटतं बघून, खरंच खूप सुंदर. हा पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट खूप मस्त वाटतं. सकाळ सकाळ असं वाटतं बाहेर बसून ऐकतच राहावं, असं बघतच राहावं. तर तुम्हाला कळलंच आहे कालच्या व्लॉगमध्ये की मी गावी आली आहे, माझ्या सासरी आली आहे. तर आता तुम्हाला कोकणातले व्लॉग येतील ते नक्की बघा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला सकाळी सकाळी बघा पिट्टूचे पप्पा इकडे ओटा धुत आहेत, कारण त्याला ना वारा पाऊस पण होता आणि माहीत नाही संध्याकाळी पाखरं खूप आली होती, त्याच्यामुळे पूर्ण ओटा घाण झाला होता. मग ते म्हटले मी धुवून घेतो. किती आले पाखरं. आता सकाळी सकाळी मी तुम्हाला आमच्या देवाचं दर्शन पण घडवते. मस्त वाटतं बघा, फ्रेश पप्पांनी देवपूजा केली आहे, मस्त धूप वगैरे पण लावलाय, त्याच्यामुळे एकदम सुगंध पसरलाय. पप्पांनी किती फुलं वाहिलेत की देव दिसतच नाहीयेत. <laughs> आणि ही लाइटिंग चेंज होते त्याच्यामुळे कलर चेंज होतो. कसली फुलं आहेत बघा, पार्वतीची म्हणतात गावाला यांना, पारिजातकाची फुलं आहेत ही. मस्त वास येतो यांचा. Good morning. छान प्रसन्न वाटते बघ कसं मस्त. इकडे बाहेर सकाळ झाली आहे छान. हॅलो गायज, गुड मॉर्निंग. सकाळ झालेली आता आणि बिट्टू तर आत्ताच उठला, ब्रश करतोय. कुठे भिजून आला?
मी नळ बंद करायला गेलो, शावर चालू झाला तो.
आई ग, तो नळ बंद करायला गेला आणि शॉवर चालू झाला आणि भिजला. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आहे गावची सकाळ, न मस्त वाटते, छान फ्रेश वाटतंय है ना. चहा प्यायला या सगळ्यांनी.
अच्छा, कधी होणार आपण?
चिकन तंदुरी कोण बनवतंय?
हा.
चाय पियेंगे, चाय पियेंगे बैठ के थोड़ा सा.
अच्छा, त्याला घ्यायचं नाही हा. ह्याला बिलकुल एक गोड बोलायला त्याला आज घ्यायचं नाही. तू घेऊ दे त्याला, बोलू त्याला. बघतो त्याला.
गिर गई होती मैं तो अभी, लग गया जोर से.
मम्मी काय करतेस?
भाकरी करते
कुठली कुठली?
मी, नाचणीची आणि तांदळाची.
तांदळाची.
बाबूला म्हणजे तांदळाची पाहिजे ना.
आ आणि संध्याकाळी काय बनवणार आहे?
चिकन वडे बनवणार आणि आता दुपारी मटन वडे, सॉरी. आणि मग संध्याकाळी बनवणार काय पप्पा बोलते ना, मंचुरियन. बघूया. मट्टूच्या बाप्पाने तयारी केली आहे पिठी बनवायची.
आई, मला चप्पल घेत होते.
भाकरी माझी झाली की बिट्टूचे पप्पा पिठी बनवणार ना बिट्टूचे पप्पा? आता बंद करते की नाही बघ, लय वैताग आणतोस.
करत होते ना, मी करत होतो.
मग तू ऐकत नाहीस ना माझं.
पप्पा काय करतोय?
आता मी झुणका बनवतो.
झुमका बनवतोय. <laughs> झुमका बनवतोय.
पिठी म्हणजे पातळ, झुणका म्हणजे घट्ट. तो घट्ट बनवतो भाकरी आता, है ना बिट्टू?
हम्म.
राईट, am I right?
तर मग
गरम आहे टोप एक साईडने, तू ठेवलास तिथे चुलीजवळ.
हा, हे पण तर आहे. नवल असतात लाकडं बिकडं नाही टाकली तरी पण कसं आहे, हे ही चुली आहे ते त्याच्यावरून तिथपर्यंत आग. मम्मी, एक पाखरू होता.
असू
ए एक नाही, दोन तीन तर होते.
हा असू देत, चल
असं उडून गेला.
त्यांचे दिवस आहेत.
करू स्टॉप.
आता नाही होणार. झालं.
हा मम्मी, ही कुठली भाकरी आहे?
ही तांदळाची तुला पाहिजे ना?
हा, किती बनवतेस?
किती खाणार आहेस?
एक एक चालेल मला.
बघ रे,
ना ना.
कोथिंबीर नाही ना?
मीठ पाहिजे का बघ.
कोथिंबीर नाही आहे असेल ना?
नसतं इथं काय. मीठ पाहिजे का बघ जरा.
ते कसं जरा शिजू दे ना, थांब शिजू दे, हलव
हलवली.
अनु जरा हलव, शिजू दे.
जा.
पैसा आला बाबा.
पैसा.
हे हे मडकं भरून ठेवायचं ना इथे.
अरे हा चटका लय घाम आला.
भाकरी खायला या बाबू. तू खाणार कधी? अजून एक पण घास खाल्ला नाहीस.
अरे गरम आहे ना, गरम आहे ना.
हा मग ते भाकरी थंड झाली आता खाऊ शकतोस. थोडंसं गरम आहे, फुकून खायचं, गरमच चांगलं लागतं.
अच्छा, बोटाला चटका लागला.
हा बोटाला चटका लागला त्याचा.
टेस्ट करायला गेलो गेलो.
ती गेले कुठे? किया?
आंबे खुडाला घातला आहे.
नेतांबा माहिती आहे काय?
कुठे गेली की आहे की आहे इकडून आहे.
प्लास्टिक कुठलं?
हे काय केलंय इथे मासे पकडायला?
कशी आहे बघितलंस? हा बाबू पण आलेला.
काय रे?
पाईप टाकलाय, पाईप टाकलाय.
हा, मग ते उपयोग काय त्याचा करून एवढं?
काय आणलं बिट्टूचे पप्पा?
येतो पाणी खाली.
बिट्टूचे पप्पा
अरे तिथे हे का हो?
अनु काय आणलंस?
हे चिकन मटन, चिकन सोनीला, मटन तुला मटन.
दोन्ही दोन्ही खाणार आहेस? सोन मी मटण खाते ना, मला म्हणजे आम्ही खात नाही तर आमचं नाव मटण, आणि खातात त्यांना नाही मटण का?
खाणार हे नाव आमची.
स्वतः खातो आणि आमचं नाव सोनीला मटण.
कुठे ते?
बाहेर पुढे बाबडी किधर घुम के आया सुबह सुबह?
से जाके आए हो तुम?
हे माझ्या बाबूला नाही खाऊ आणलंस काय?
भाऊ तू कुठे गेलेलास? आणि
आम्ही चालू केलं होतं.
आणि घे बिट्टूला नाही वेफर्स, बिट्टूला वेफर्स.
ए त्याचे वेपर दे ना.
माझ्या पण खाल्लं कुठेतरी.
ए
मग तू त्या
मग तू जायचं नाही कशाला उंडगत बसला इकडे तिकडं, लगेच गेला. आमची सोनी व्हिडिओ करते सुबह सुबह बारा बजे, बारा बजे सुबह हुई है.
दे माझेवाले.
पण असं वातावरण आहे, असं वाटतं सात वाजले ना,
माझे दे.
छान वाटतंय.
मम्मी बघ माझे बघ.
हे दे ना बेबा, त्याला दे ना ग.
स्वतःला मोबाईल नाही दाखवत.
स्वतः ही तर नको ते पॉइंट घेऊन बसले मामासारखी, मोबाईल दाखवत नाही, गाडी देत नाही.
त्या दिवशी माझाच फोन खाल्लास ना.
हे दे ना माझ्या पोरगेला. मामा तुला खाऊ दे, तिला देऊ नको हं?
हा कुठला?
काय पण दिलीला नको देऊ.
नाही मी घेत.
तू काल कॅडबरी खाल्ली, सगळं खाल्लं ना बॅगेतून काढून, आणि अजून विचारतो कुठला. बघितला अनु काय बोलतोय माहिती का ती?
नारळ पाडू.
होय तो
ए ती आली आले कामगार.
मी खाल्लं.
बोलतोय मला वेफर दे, ती काय बोलते स्वतःचा मोबाईल मला दाखवत नाही ना, मी नाही देत म्हणते.
दगड लागेल. कुठे नारळ आहे?
चल खोल.
काय करतोय रे अनिकेत? नारळ काढतोय. ती आली, ती आली, चंपा आली. इकडे पुढे जायला मला भीती वाटते, असं वाटतं हा धक्का पडतो का काय, ओलं झालंय सगळं. बेबू भाऊचा नारळ उचलल जा. बेटू काकांकडे दे. अरे एवढं तिकडून कशाला आणतोय? बेबा बघू का? आली ग बिचारी. इकडून आहे बाबो.
या.
आई दोन आणले.
आपल्या झाडाचे चल.
हा माहिती आहे मला.
आपल्या झाड आहे फक्त घर चेंज केलं.
कुठे ठेवू? इथे ठेवू.
नाही पाणी साठते तरी हे बघ ओला म्हणून.
ऐ सरळ का सरळ का पप्पांकडे दे.
बाप्पा हे बघ फुटलाय.
बोलतोय पाणी सांडतंय,
कुठला जाईल?
हा अजून पडला असेल तर कुठला
ठीक आहे.
सांडतोच आहे पाणी, वाया जाते सगळं.
ग्लास आणू.
हा ते फोडून दे रे त्यांना.
हम्म मस्त आहे.
हे बघ
धुवा आधी ते.
बाबा
कोयती इथे गेली, जात नाही ती.
कसं लागतंय
अच्छा तेव्हाच तू गेलास काढायला. मी म्हटलं घरात आहे की नाही.
मला
जरा असं आली नसती ती.
ती कशाला येते?
काय
सांग बाबा, मस्त आहे.
काय पडलं तर बघायला येते. हे घे.
तुला काय होतं आई?
काय रे
हा काय होतं?
आणि काय ते
काही नाही, माझी कंबर जास्त दुखायला लागली.
काय मस्त कोंबडीचे की बकऱ्याचे?
सकाळी उठवत नाही मला. ते वन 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 करून ना मला तो पाय ना खाली लावायला होत नाही. म्हणून ते तिथे आपलं जेवण बनवायचं आणि जेवायचं. इथे या तिकडे जा, इकडे या तिकडे या, कशाला एवढं इथे चिकन करते.
चिकन चिकन आणि
आणि काय?
मटण.
आणि चिकन आणि मटन.
आणि मटण. चिकन आणि मटण.
ती बोट तुझी सगळी पुढे पुढे.
आता हे काय करते?
फोडणी घालते.
आईचा चेहरा तरी दिसू दे.
कोणी
दिसते काय?
हा, इथं काम करते.
रंगीला स्वतः करायला पाहिजे असतं, लोकांना नाही करायचं.
सांग ना सेम.
हे बबड्या, बबड्या, तिला फक्त विचार तुझं झालं का, मी येऊ का धुवायला? जा फक्त विचार जा.
कोणाला
मारेल ती त्याला.
याला विचार तुझं झालं का, धुवायला येऊ का मी, असं विचार फक्त. जा
काय?
जा तरी फक्त तुझं झालं का फक्त विचार तसे.
शी धुवायला आणि काय काय काय
जा, ती काय बोलवणार नाही तुला धुवायला.
नाही नाही.
ती आताच सांगते दरवाजा लावून घे, बिट्टू दादा येईल नाही तर.
हम्म. तुला लाजते रे, आहे ना ग? ह्याला लाजते ना ती.
किया तुझं झालं? किया झालं? बिट्टू झालं की सांग, बिट्टू दादा धुवायला येतोय. बिट्टू दादा धुवायला.
मला दूध आहेत माझ्या.
मम्मी काय करते?
कोंबडी वडे करते बिट्टूसाठी मम्मी.
आता तेल टाकते.
हम्म. बघूया तेल तापलं काय तापलं
ह्याच्यामध्ये चिकन आहे, हे सॉरी आंबे आहेत त्याच्यात.
नाही. हा, त्याच्यात आंबे आहेत, त्याच्यात चिकन आहे.
ते छोटस का तुकडा गेला?
हं?
छोटासा तुकडा गेला.
ते मीच टाकलं, तेल टाकलंय का बघायला. भिजाल ना बेबा आतमध्ये, भिजशील, पाऊस आलाय बघ. बेबा या आतमध्ये, पाऊस आला ना, आतमध्ये या. चला जेवायला चला.
मम्मी काय करते? काय काय?
बघ चिकन आहे, काका मटण खातात.
त्याच्या पुढे
काका मटण खातोय, मटण.
थोडी बारीक गाडी असते तुम्हाला.
उकडलेला आंबा,
मोठे आहेत माझ्याकडे.
डाळात चिकन, मटण,
पोळी ना.
आंबा.
हलवतोस किती पण असं पकड ना व्यवस्थित.
म्हणून
सोड.
बाग.
भाग. फोन दे. आपण तिकडे गप्पा मारत बसले. वाजले किती? पावणे पाच. म्हणजे की चहा बनव. चला, चहा बनवायची वेळ झालेली आहे. खूप टोप इकडे मी चहा ठेवला आहे. चहाला उकळी येऊ देत, मग चहा देऊया बाहेर. बाहेर खूप पाऊस पडतोय. काहीच कामं झालेली नाहीत कारण खूप पाऊस.
तुझ्या करते आडा तिथे.
गवती चाय काढते आई. हे बघा इथं गवती आहे.
लांब उभं राहा, आई दिसेल तर पाहिजे नको.
आई दिसते तर आहे, पण मी भिजलो अख्खाच्या अख्खा. आई बघा आता गवती चाय काढते आणि इथं दुकानदार पाऊस आलाय आणि तिथे मम्मी आहे. हॅलो, हे बघा हिला बोलतात गवती चाय. हे बघा गवती चाय. मम्मी हे बघा, हे घे गवती चाय, हे घे गवती चाय.
हो, भरपूर आणलीस रे आई मिली.
हा
चल बंद कर.
आता मी पूर्ण अख्खाच्या अख्खा भिजलोय.
अख्खाचा अख्खा भिजवायला बंद कर. टेरेसवर जायचा रस्ता आहे आणि टेरेसवरती काम चालू आहे. मी पण आली सकाळपासून, काही गेली नाही बघायला. काल आली आहे पण अजून बघितलं नाही. चला बघूया आपण काय काम चाललंय बघूया. तर शेड टाकायचं काम चाललेलं आहे. त्याच्यासाठीच मिस्टर खूप दिवसापासून गावी आलेत. अर्ध झालंय, अर्ध बाकी आहे, कारण खूप पाऊस होता आज, तरी पण त्यांनी अर्ध केलं. तर असे पत्रे टाकतायत. आधी असे हे पोल लावून घेतलेत, लोकडी खांब लावलेत आणि त्याच्यावरती पत्रे घालायचेत. बट आता पावसामुळे हे काम राहिलंय. उद्या जर पाऊस कमी असेल तर नक्की होईल, नाहीतर असंच राहील. बघा गाव आमचं कसं वाटतंय. हे आम्ही ना असे छोटे छोटे कौलं लावलेत आमच्या पुढच्या छताच्या ह्याला सुंदर वाटावं म्हणून. आमचं अंगण आणि ही आहे आमची तुळशी माता. छान वाटते ना, मस्त वाटतंय मस्त. पाऊस सुरूच आहे बाबा, पाऊस थांबतच नाही. हे लम्हे जंगल आहे बघा आमच्या घराच्या पाठीमागे. दाखवतो तुम्हाला. खूप जंगल आहे. ही आमच्या घराची मागची पडवी, जिकडे चूल आहे. हा गेट आहे घराचा. हे जंगल, असं जंगल आहे पूर्ण. आणि या जंगलामध्ये वाघ आहे आणि खरोखर आहे, नॉट मस्करी नाही करत मी, सिरियसली वाघ आहे. रात्रीचा कधी कधी येतो. ती आमची गाडी इकडे उभी आहे.
आणि हा रस्ता पुढे चाललाय, तिकडे सुद्धा एक घर आहे, एकच आहे फक्त. लास्ट आमचं सेकंड असतं, तिकडे पुढे एक लास्टचं घर आहे. आणि मग तर पुढे जंगलच जंगल आहे. जाऊया एक दिवस आपण, वेळ भेटला तर. पण हा जर पाऊस असा सुरू राहिला तर काही खरं नाही. आणि हे आमचं जुनं घर आहे, म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या पप्पांचं. चला मी पण बघितलं काय काम चालू आहे. तुम्हाला भूतावळ तू कशाला आली वरती? मामाने सांगितलं ना? काय बोलला कालू मामा?
जा वरती जा.
हा मामी गेली आहे ना? नाही बा, हाय कर, बोल हाय गाईस. तू बोलत नाही मग कशाला आलीस? बोल लवकर. हाय गाईस, कसे आहेत बोल, बोल ना. काळे पुसके.
पुसके.
हे इकडे आम्ही लाकडं ठेवण्यासाठी बनवलेला खोपी म्हणतात गावाला.
या.
आणि इकडे आमच्या शेजाऱ्यांची खोपी आहे आणि इकडे त्यांचा वाडा आहे, म्हणजे जनावरांचं घर असतं.
तुझा मोबाईल खाली पाडशील.
तिकडे गाई बैल बांधून ठेवतात. बाई पडशील ना ग. हे पर्याला पाणी आलंय काय ग?
हा चालेल.
गेलेली तू? नाही ग, थोडंसंच आहे.
अरे बघायला जाऊया ना.
आता नको जाऊया आपण, उद्या जाऊया बघायला.
चल आता.
आता पाऊस पडतोय.
नाही तर चल आधी.
अगं तू छत्री दे ना, मम्मा ओरडेल मला. छत्री दे, पुढे जाऊ नकोस. पकड छत्री. मग माझी गाऊन भिजली तुझ्यामुळं. बघ भिजलीच काय. <laughs> चलो किया बेबी उतरो फटाफट, मैं भी तुम्हारे ऊपर छाता पकडती हूँ ऐसे. हो पडली असती मी किया बेबी. आता पर्यावर जायचं संध्याकाळचं, आई ओरडेल आपल्याला.
नाही आता. नाही आता जाऊया.
थांब इकडे थांब, दोन मिनिटं जाऊया, मला गाऊन खो खोचू दे वरती, मग जाऊया.
हा निघत.
मग तू बोल, तू आधी बोल हाय गाईज, आपण पर्या बघायला जाऊया बोल.
हाय गाईस, आपण पर्याय बघायला जाऊया.
बोल मी तुम्हाला ना आमच्या गावचा पर्या दाखवते. बोल बोल.
तुम्हाला आमच्या गावाचं पर्याय दाखवते.
हा किया आज तुम्हाला गावचा पर्या दाखवणार आहे ना. हा थांबा एकच मिनिट थांब. ए जंगल मामाला मार, जंगल मामाला मार, मामाला मार, मार मामाला मार, मार मार मामाला, मामाला मार, मार मार त्या कालूला मार. ए, ए जंगल कालूला मार जा, त्या कालूला मार ना, मार कालूला.
काय काय बोलते, काय बोलते? ए थांब जरा. पाऊस आहे तिकडे,
आई साहेब तिकडे न्यूज बघतात, पण हे लोक त्यांना डिस्टर्ब करतायत.
इकडे कंटिन्यू पाऊस आहे.
ही चंदाला गार लागतंय, गरम होतंय.
अगं मी बोलते ना, आवाज येत नाही म्हणून फॅन बंद करते.
आम्ही पण
फॅन लावून बसली आहे. हे काय
ए ओके, आम्ही पण उभी आता रे.
फॅन लावून बसली आहे. काय? हा बिट्टू मस्ती करताय. एक या मामी बघ काय म्हणते.
हम्म, हम्म. ते मारू
या.
अनिकेत
ए मामीला सलामी दे तुझ्या.
चुप रे.
ए किया,
ए चल, हट बाहेर.
त्या मामीला सलामी दे मगासारखी. ये काका ये इकडे ये. सलामी दे ना मामीला तुझ्या. सलामी दे बोलले तर सलामी दे. आता इथे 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 इथे. ए पडेल पडेल बापरे. ए फॅन लागले. ए दरवाजा काय? सलामी दे मामीला लवकर.
ए दरवाजा बंद कर, ती पाखरं येतील. बिट्टू बिट्टू दरवाजा बंद कर.
इकडे इकडे पंखा लावली. ये, ये.
बिट्टू पाखरं येतील, दरवाजा बंद कर.
लवकर ये ये लवकर ये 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 ये.
हा ठीक आहे चल.
सलामी नको बाई, नको बाई.
नाही तर मार.